मंडळी, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुरू झाले, पण या ना त्या कारणामुळे या अधिवेशनापेक्षा जास्त सत्ताधारी पक्षातले आमदार चर्चेत आलेत. ह्यात गोपीचंद पडळकर, शंभूराज देसाई, माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट अशा आमदारांची नावं आहेत. कुणी शिवीगाळ केल्यासाठी आले तर कुणी चर्चेत आले कथित तंबाखू खाल्ल्याप्रकरणी, तर कुणी हॉटेलमध्ये पैशांची बॅग सापडल्याच्या व्हिडिओवरून, तर कुणी विधानभवनात रम्मी खेळत असल्याच्या आरोपावरून. पण मंडळी, अशात एक आमदार चर्चेत आले जे त्यांच्या फिल्मी स्टाईलनं केलेल्या मारहाणीमुळं. sanjay gaikwad. Sanjay gaikwad हे buldhana vidhansabha मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. काही दिवसांपूर्वी आमदार निवासातल्या कॅन्टीन चालकाला मारल्याप्रकरणी ते चर्चेत आले होते, पण आता पुन्हा एकदा हेच sanjay gaikwad चर्चेत आलेत. आणि यावेळी कुठल्या वेटर किंवा कुकला मारल्यामुळे नाही, तर चक्क एका माजी खासदाराला दिलेल्या चॅलेंजमुळं. काय आहे ते चॅलेंज, कोण आहे ते खासदार आणि sanjay gaikwad यांनी या माजी खासदारांना थेट स्टॅम्प पेपरवरती लिहून चॅलेंज कसं काय दिलंय हे पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात carry On Marathi. तर मंडळी, संजय गायकवाडांनी ज्या नेत्याला थेट लढण्याचं आव्हान दिलंय ते नेते आहेत माजी खासदार Imtiaz Jalil. घटनेची पार्श्वभूमी अशी की शिळं अन्न दिलं ह्या रागातनं आमदार sanjay gaikwad यांनी कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. sanjay gaikwad यांच्यावरती भडीमार झाला. यावर प्रतिक्रिया देताना MIMचे माजी खासदार Imtiaz Jalil म्हणाले होते की मी जर त्या कॅन्टीन चालकाच्या जागी असतो तर त्या गायकवाडांची धुलाई केली असती. आता या विधानानंतर sanjay gaikwad यांनी सुद्धा पलटवार केला. sanjay gaikwad म्हणाले, जलील कॅन्टीनचे चालक असते तरी त्यालाही चोप दिला असता. यावरती जलील यांनी जगह तेरी दिन तेरा वक्त भी तेरा आजा कहा लढना है अशा शैलीत प्रतिआव्हान दिलं. Imtiaz Jalil यांच्या प्रतिआव्हानानंतर sanjay gaikwad यांनी खुलं चॅलेंज दिलं होतं. Imtiaz Jalil यांनी मला व्यक्तिगत आव्हान दिलंय, त्यामुळं यात हिंदू किंवा मुस्लिम धर्माला गोवायचं कारण नाही, पण त्याला जर एवढी खाजच असेल तर त्यानं पोलीस महासंचालकांना एक ॲफिडेव्हिट करून द्यावं की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमच्या दोघांचे काही बरे वाईट झाले तर आम्ही दोघे एकमेकाला जबाबदार असू. मग मी तुला मुंबईतल्या आझाद मैदानावर बोलवतो, त्या ठिकाणीच कुणात किती दम आहे हे पोलिसांच्या समोरच बघू, आपण आपल्या दोघांच्या मध्ये तिसरा कुणीच येणार नाही, असं खुलं चॅलेंज Imtiaz Jalil यांना संजय गायकवाडांनी दिलं होतं. आता याच आव्हानाला संजय गायकवाडांनी इतकं सिरियसली घेतलंय की त्यांनी स्टॅम्प पेपरवरती करारनामा लिहून घेतलाय. जलील आणि माझ्यात लढाई होईल, यात दगड धोंडे किंवा इतर शस्त्रांचा वापर होणार नाही, आमच्या लढाईत तिसरा कोणी येणार नाही, जे काय होईल याची दक्षता पोलीस घेतील, या लढाईत आमचं काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी आमच्या दोघांची राहील, या लढाईची तारीख, वेळ आणि स्थळ जलील ठरवतील, असं आमदार sanjay gaikwad यांनी या करारनाम्यात लिहून दिले. मंडळी, एकमेकांवरून आमदार टीका करत असतात, नेते टीका करत असतात, पण या टीकेला किती सिरियसली घ्यावं हे त्यांना सुद्धा समजलं पाहिजे. आणि त्यामुळं संजय गायकवाडांनी केलेला हा प्रकार आता चर्चेत आलाय. तुम्हाला काय वाटतं, खरंच आपल्याला संजय गायकवाड आणि माजी खासदार Imtiaz Jalil यांच्यात लढाई पाहायला मिळेल का? तुम्हाला ही लढाई पाहायला आवडेल का? अशी लढाई झाली तर नक्की कोण जिंकू शकतं हे सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. काय आहे, त्यांचं बोलायला काय जात नाही तर आपलं तरी कमेंट करायला काय जाणार आहे. त्यामुळं नक्की कमेंट करून आम्हाला कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या carry on मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.